काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांची एक लाख रुपये सांगितले
एक लाख. कसे आहेत दाताला हे?
दाताला चार चार पाच
चार चार दाती. कामाची बोली का यांची?
हो, एक नंबर. कामाला चालत्यात शर्यतीला पळात्यात.
चालवलेत का अवताला? हा हा फायनल किती होतील
बरं नोट घ्या बरं द्यायचं का तुम्हाला बी शब्द आहे तुम्हाला बोला बरं
हो हो देणार देणार या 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 शेठ या अहो, अशी तुमची तर वाट बघ होते का वाटेल
घ्या
बोला बरं शेठ, जाऊ द्या बरं, जायचं सांगा फक्त बस.
हा, एकच फायदा ना त्याचे एक लाख अकरा हजार रुपये घ्यायचे अहो तुम्ही व्यापारी आम्ही बी- आम्ही व्यापारीच आहे.
अहो साहेब, आम्ही व्यापारी आहे आम्ही चाळीस गावचे व्यापारी आहे.
दोन रुप आहे ना तुम्हाला प- आप- तुम्ही नेमकं मागा की मामा मला एवढा लागा त्यात हा?
आम्हाला एकाच आहे ना. तुम्ही नंबर सांगा. द्या सत्तरला द्या जाऊ द्या सत्तरला द्या. सत्तरला द्या, सत्तर हजार मला
सत्तरला कुठं मिळत का अशी खोंड
किती काय शेवट फायनल?
इथे घ्या, चला जाऊ द्या.
अहो साहेब, आम्हाला एकाचे आहे.
विकायचे ना आम्ही आम्ही बी तुम्ही चाळीसगावचे आम्ही चाकणगावचे आहेत.
आम्ही चाळीसगावचे आहे. हा
आम्ही कुणाला इकडं हैदराबादचं नाही या दोन घेऊन टाका चला करू काय करू काय आला?
आठ घेतले फक्त दोन फक्त बाकी आहे बस जा जा हे पाचशे वर घ्या. तो का जा पाचशे वर घ्या.
काय आला कशाला?
सत्तर पाचशे घ्या.
अहो, नाही उशीर
मग काय करा शेवट
शेवट ऐंशी ला राहू चला
नाही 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 नाही
असं नका बोला जाऊ दे मग
जाऊ दे
आता
जाऊ दे जाऊ दे
चला मग आता नाही म्हणलं काय त्याला अर्थ आहे का मग काय फायनल काय शेवट?
नाही मग नाही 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 मग मग आई आई फायद्याचं आहे बरं का फायद्याचं आहे बरं का कसं
शेवट final. हा हा आहे ना फायदा तिथे ना फायदा कुठं कोण होतं तर कोण म्हणतो
जा हजार वर घ्या हो का फायद्याचं बरं का?
हा हा हा
फायद्याचं आहे, हा.
एकाहत्तरला बरं का
एकाहत्तर जा.
घेतले बरं का एकाहत्तर आला घेतले हो चाळीस गावला आम्ही आठ घेतले.
एकाहत्तरला घेतले किती बायला घेतले तुम्ही? आठ घेतले.
हो
हा, नंतर
आणले होते काय फक्त घेऊन चालले?
नाही तेरा
मी घेऊन चाललो फक्त
फक्त घेऊन हा.
घेतले. तर पहिले अकरा घेतले अजून हे दोन घेतले आता.
हा. व्याप
इथं चार दिले.
हो
व्यापारासाठी चालवले.
हो व्यापारी
या परिसर
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
अण्णा चौधरी अठ्ठ्याण्णव
अण्णा रामदास चौधरी.
हा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न चौतीस.
चाळीसगाव
चाळीसगाव.
तुम्ही किती वेळेला आणले होते हो?
पहिलं दोनच होते आज.
दोनच होते तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो अं, बहात्तर अठरा चौदा झिरो पाच पंधरा.
हा. हा. तुमच्याकडे कोणते कोणते बैल असतात?
आपलं का असे खेळार बैल असतात.
खिल्लार बैल असतात आजची बाजारची परिस्थिती काय आहे?
हो हो आजची बाजारची परिस्थिती बरी आहे लई हा हा पाऊस नसता तर मग काय कोण नव्हतं घेत नव्हतं
बरी होती बरी होती पाऊस आला नाही म्हणून बरं झालं पाऊस आला असता तर आम्ही थोडासा मग घेतली नाही
बाजारही चांगल्या प्रमाणात भरलाय.
हो हो हो, चांगला भरला
आणि त्यांच्या हाताला यश बी आहे मला.
पोळ आहे. हातच सोन्याचा आहे आपला.
त्यांच्या हाताला खूप यश बी आहे.
हातच सोन्याचा आहे हा आणि नाही नाही एवढा ना मिळाला मामा इथे उभा राहील का हा, हो मॅडम त्याला माहिती आहे
हा त्यांच्या हाताला मला खूप यश आहे. नाही यश आहे मला यश मला यशच आहे. हो मागच्या हातात त्याच्याकडनं चार चार घेतले होते ऐंशीच्या भावा घेतले होते ते बी दिले मी आज.
धन्यवाद
धन्यवाद.
ते चांगले माणूस आहे बा यावर चांगला आहे आमचा दोघांचं जमतं.
फक्त पैशामुळे झोप येत नाही त्यांना.
शेतकरी वर्ग समजा गाड्यावाला देतो आणि गाड्यावाल्यांचे बैल कमी झाल्याशिवाय आता हे तांबे ते म्हैसूरचे व्यापारी.
हा. हा.
आता हे म्हैसूर म्हैसूर तिकडून आणतात, जे कमी बैल होईल त्या टायमाला आम्हाला भेटतो.
हम्म
आता हे म्हैसूर खेप उतारली तरच आम्हाला कमी झालेला बैल भेटतो.
हम्म हम्म.
आणि शर्यत लोकांना असं वाटतं यांना एवढा माल का देतात तुम्हाला माहिती आहे माल असा विषय असतो भरपूर बैल असतात मग व्यवहार चांगला असल्यानंतर कुणी बैल देतो.
भरपूर बैल असतात तुमच्या दावणीला बरोबर आहे.
असा विषय तो कोणता तुम्हालाच बैल काय एवढे भेटत तर आजही बारा एक बैल होती आणि त्याला कारण असं आहे की व्यवहार चोख केल्यानंतर लोक हाका मारून बैल देतात. आता सकाळी मी फोनवरती सात आठ बैल घेतली.
हम्म.
पवनानगर लोणावळा.
तुम्ही कुठून कुठून आणता बैल?
काय आता आम्ही खेपा सध्या करीतच नाही, उगाच फसायचं काम शेतकऱ्याला करायचं नाही. आम्ही कमी झाली बैल घेतो लोकांच्या इथं या गाड्या रेसची आमच्याकडे एक रेस झाली तर पाच पंचवीस बैल वाकी टाइम निघतो त्याच्यामुळे ते आमचा बैलगाडा पण आहे आणि त्या बैलगाड्याच्या त्याच्यामुळे ओळख पळख जास्त आहे.
तुमचं बैलगाडा पण आहे ना? हा हा हा.
आणि मित्रमंडळाच्या जोरावरती आमचा व्यापार चालतो, बाकी दुसरं काहीच नाही.
हम्म, हम्म. आणता कुठून कुठून बैल?
ताई आम्हाला आहे ना वडगाव मावळपासून तर आपल्याला इकडे संगमनेर पर्यंत हे बैलगाड्यावाली मानतात, समजी बोलावतात.
हा. हा. हा.
हप्त्याला दहा पंधरा बैल हा जमा होतोच. कसा होतो ते मलाच कळत नाही.
हम्म
लोक कोणत्या हेतून बैल देतात मला, एवढे हाकात का मारतात आणि कसे काय बैल मिळतात तेच कळत नाही.
हा
क्या मामा
बैल तर जमा होतात.
हा.
शेतकरी वर्गाचा विश्वास असा आहे कोणी सर हा घेतच नाही पटकन लगेच लगेच बुवा थोडस खूप पैसे आणून द्यायचे त्या हिशोबाने मला बैल लोक देतात आणि त्याच्या जोरावरतीच व्यापार चालतो.
हा. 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 हा हा तुम्ही कोणते कोणते बैल बाजार करता?
आम्ही ताई चाकण बेल्हा हे दोनच बाजार करतो.
हा. हा.
आम्हाला चाकणला पाच सहा बैल असतात जास्त आम्ही बेल्यालाच माल आणतो आणि आमचं वळण बेल्याला असल्यामुळं आम्हाला आम्ही ताई बैल सकाळी पाठ जमा करतो.
हा तुमच्याकडे घरी असतात का बैल? हा.
आमचा गाडीवाले ओळखीचे असल्यामुळं ते चार वाजता भरायला जातात, आमच्या गाड्या येतो आणि त्यातून आम्हाला गाड्यावाले लई सहकार्य करतात.
हा. हा.
त्यांचे जर गाड्या बिड्या असतात तर ते म्हणतात चला डिझेल टाका आम्ही बैल आमची पोच करतो.
हा हा.
मग या इथून
आत्ताच्या बाजारामध्ये शेती कामाचे जास्त बैल संपतात का शर्यतीचे जास्त संपतात?
काही झालंय काय आता शेतीला थोडंसं कमी प्रमाणात ट्रॅक्टरचं प्रमाण वाढल्यामुळे शेतीला थोडंसं आता बैलांचं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे
पण अं, बैलाची शेती चांगलीच ना?
बैलांची शेती चांगलीच आहे. ज्याला शेती करायची त्याला पटतच नाही ट्रॅक्टर. आजही आजही शेतकरी वर्ग आपल्याकडे येऊन म्हणतो जे दोन बैल बस शेतीला चांगले असेल तर ते पण कवचित येत आहे रेसला शर्यतीला शर्यतीला ताई जर पळाला तर म्हैसूर शेवटपर्यंत पळतो.
हम्म हम्म. शर्यतीसाठी कोणत्या जातीचे बैल?
नाही तर मग खिल्लार खिल्लारमध्ये पळतो बैल.
त्याचं खाद्य कोणत्या प्रकारचं असावं खाद्य कोणत्या प्रकार
खाद्य बाई पेंडच चारले पाहिजे बैलाला.
पेंट चारली पाहिजे.
हम्म.
ठीक आहे धन्यवाद.
पेंडीचा हिसाब जरा थोडासा बैला जास्त द्यायचे सापडतो, पळायला जोर सापडतो आणि बैल जास्त पळतो आणि लय दिवस पळतो पेंडीचा बैल.
हा हा.
असा विषय तर आजला समजांच्या मनाने बैल हा शर्यतीमुळं बैल आज बाजार चांगली टाईट होत होती, पण आजचा बाजार मागचा बाजार ताई छकडीवाले गेले जास्त असल्यामुळं कालचा बाजार चांगला झाला.
मागचा बाजार कसा होता? हम्म.
त्या इथून बैल खरेदी केले, आजला व्यापार होत नाही, तोट्यावरती बैल मागली जातात.
धन्यवाद.
तो शेतकऱ्याला दिलाय चाळीस गाव
नाही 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 तसं नाही
काय झालं? काय झालं? लेंडा असलं तरी मी
यांची काय किंमत सांगितली?
यांचे सत्तावीसच्या भावाने.
सत्तावीसच्या भावाने दिले ते आणि ते पडेल
हा ते पडले पंचायत माझ्यात काही
जोडी तुमची काय अपेक्षा आहे?
पंचावन्न झाले पाहिजे बाजार दिवशी बाजार हो.
पंचावन्न झाले पाहिजे.
हा
चालेल. ते कसे आहेत दाताला?
हे दोन दोन जाती
पळवलेले आहेत का कसे?
शेतकरी कोण आता आपण गाड्यावाल्या कोण घेतली ते आणि हा बच्चे
हा हा. याची काय किंमत सांगितली?
याची एकोणीसचा दिलाय हा.
एकोणीसला.
हा, आणि तो दिलाय.
तो कसा दिलाय?
तो अडतीस अडतीस
हा अडोतीसला दिलाय. क- सगळे संपले, किती राहिले द्यायचे?
आता दोनच राहिले
हे दोन राहिलेत. हे कसे आहेत दाताला म्हणले?
दोन दोन टक्के
यांची फायनल किती होतील?
यांचे लास्ट बावन्न तरी झाली पाहिजे.
बावन्न.
पंचेचाळीस मागतात आज बाजार शांत आहे त्यामुळे थोडं गिऱ्हाईक कमी आहे.
बाजारची खरंच परिस्थिती अं,
बाजारची परिस्थिती काय आज लांबून गिऱ्हाईक आलेलं नाही आणि चकडीवाला गिऱ्हाईक नाही आज.
हा.
चकडीवाला गिऱ्हाईक आलं ना या बाजारला थोडं रंगरूप वेगळं येतं थोडंफार. आणि गोरे लय पळते ते चार बैलातले बैल आहेत, लय पळते बैल.
शेतकरी बंधून तुम्हाला जर शर्यतीसाठी बैलजोडी पाय अं, पाहिजे ना असेल तर चांगल्या क्वालिटीची बैलजोडी आहे. आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेतोय नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझा नंबर तर नाव बाई ताई संतोष विठ्ठल पिंगळे वडगाव काशिंबेग मंच सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास हे पप्पूदा मित्रमंडळ हे का पप्पू दादा?
हा
प्युअर बैल नाही चाळीस गावाले घेतलं बैल.
घेतलेत कोणते आहेत हे
हा हे झाले हे आणि हे दोन
काय किंमत सांगितली याची
किंमत सांगाय चाळीस हजार
चाळीस हजार रुपये कुठे आले बैल
पहिले वडगाव काशिंबेग मंचरच्या वर
वडगाव काशिंबेग मंचर. आणि त्याची
त्याचे पस्तीस हजार रुपये.
आणि त्या पडायल्याची?
त्याची बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार रुपये. याची काय सांगणार फायनल?
हा?
याची फायनल काय सांगणार?
न- एकोणचाळीस हजार रुपये घेऊ. हा.
एकोणचाळीस आणि याची
याचे चौतीस हजार रुपये घेऊ.
आणि त्या पडायल्याची?
त्याचे अं, एकतीस घेऊ.
एकतीस.
एकतीस नाही
तीस पर्यंत नाही व्हायचा का तो? नाही का? दाती कसे येते?
हे दाते आदत आदत आहे.
सगळे आदत आदत आहे.
सगळे आदत आदत.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
हा व्यापारी.
कोणते कोणते बैल असते तुमच्याकडं
आमच्याकडं असं शर्यतीचे शेती कामाचे आणि अं, असे मै म्हैसूर बी असतात.
शर्यतीचे शेती कामाचे हा. शर्यतीसाठी चांगले बैल कोणते आहेत?
चांगले शर्यतीसाठी मैसुरी चांगली.
म्हैसुरी चांगले.
हा.
शर्यतीच्या बैलांसाठी खाणं कोणत्या प्रकारे दिलं पाहिजे?
आम्ही आंबण म्हणजे अं, भुसा आणि चुनी देतो.
हा.
नेहमी आणि मुगाची डाळ.
त्यांनी काय होतं?
तूर डाळ.
मुगाची डाळ. पण त्यांनी काय होतं नेमकं?
त्यांनी काय मै सराव होतो आणि अं, बैलाचे म्हणजे ते चांगली पळतात.
चांगले पाळतात. बरं ठीक आहे तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रेस माझं नाव सुरेश तुकाराम खिरड Vadgaon Kashimbe mobile number माझ्याकडे देणार नाही बरं.
हा mobile number दुसरं कोण आहे तुमच्यासोबत?
सांगा.
हा
एकोणावीस बहात्तर बेचाळीस.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
हा
किंमत काय सांगितली?
सांगाय तिचे आहे सत्तर दोन.
सत्तर हजार.
हा.
कसे आहेत दाताला हे?
दाताला आदत आदत तिचे
आदत आदत आहेत. फायनल किती होतील?
फायनल देऊ पासष्टला.
पासष्ट ला. कोणत्या गावचे आहेत बैल?
पिंपळगाव पिंपळगाव खडकी मंचर.
पिंपळगाव नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव अनवर शेख.
हा.
त्र्याहत्तर पन्नास बासष्ट एकोणऐंशी सदुसष्ट.
हा.
तुम्ही नव्हते आणले का बैल? घेतले का?
तुझं नाव सांग ना गाव कोणतं तुझं नाव सांग अरे तू नाव सांग तुझं.
आमिरचं नाव घ्या त्याची बैल त्याची बैल का
गाव कोणतं आहे तुमचा?
हा सरगाव.
एकच घेतला का बैल?
हा एकच घेतला.
कशासाठी घेतला?
आवताडी.
आवतासाठी घेतला. ट्रॅक्टर नाही तुमच्याकडं?
हॅलो
नाही नाही.
ब- श- बैलाची शेती करता?
हा पहिला
काय बैलाच्या शेतीमध्ये आणि ट्रॅक्टरच्या शेतीमध्ये फरक?
बोला ना सरपंच
पहिल्यांदा याच्यात चांगलं नांगरामध्ये शेती मस्त होती.
बाजारात आहे बेले
मस्त होती, सुपीकता वाढती जमिनीची.
खत नाही.
पहिल्यांदा आले बेल्हे बैल बाजारात? मग?
जाऊ ना मी फोन पे मारी काय
तर आपल्याला
दर हप्त्याला येता.
का
अं, दर हप्त्याला बैल घेऊन जाता का कसं फक्त पायसाठी येता?
जावं लागलं तर फोन पे मारी
कसा वाटतो आमचा बैल बैल बाजार तुम्हाला?
एकदम मस्त
मस्त आहे. कुणाकडून घेतला हा बैल?
मग
पप्पू दाखवून.
यांच्याकडून घेतला
मी हा सोमवार होता ना मंगळवारी येणार आहे पुढे असं वाटत होतं आम्हाला. पण पोळ्याचा बाजार रिवत झालाय.
पोळ्या पण चांगला भरलाय ना बाजार?
नाही नाही, बाल माल लय आलाय पण गिरायक कमी आलं हा.
गिराईक कमी. तुम्ही किती आणला होत्या जोड्या?
आम्ही दहा बैल आणले.
दहा संपल्या किती?
बैल ताई दिल्या सर्व तो एक दिला ही दिल्यात दोन राहिल्यात फक्त हा का हा एक दिलाय बैल
हा. हा. दोन राहिले. शी कशी दिली जोडी
हा येतील जाऊ दे तिकडे लावून टाका तिकडे.
तिकडचे जास्त आहेत. घेतला का हो?
या या या
घेतला बैल?
हो घेतला ना.
कुठं आले तुम्ही?
नाशिक पडते.
नाशिक पळस. एकच घेतला का?
हो एकच घेतला.
कशासाठी? शर्यतीसाठी मग याला जोड?
शर्यतीसाठी. त्याला जोड आहे ना घरी
घरी आहे का? कुणाकडून घेतला?
एका यांच्याकडून, एका मालक.
तुमच्याकडून घेतला का?
हा
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
राहुल विलास गायधनी eight three seven nine zero seven seven five one zero.
हा. कसा आहे दाताला हा?
हा का आदत आदत
दादाला आदत आहे.
आदत आहे पहिल्यांदाच आले बेल्हे बैल बाजारात
आदत नाही नाही प्रत्येक वेळेस.
नाही नाही आज आलेलो आहे
कसा वाटतो आमचा बेल्हे बैल बाजार तुम्हाला व्हिडिओ पाहता का आपले लाईक करता
बाजार एकच नंबर आहे हो मग लाईक सबस्क्राईब शंभर टक्के.